KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कीर्तनाचे आयोजन. मुरुम, तारीख 30. येथील मुरुम शहर नाभिक संघटनेच्या वतीने दिनांक 30 ऑगस्ट रोजी संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. प्रारंभी दिनांक 29 रोजी रात्री कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. मध्य प्रदेश बांधवगडमध्ये जन्मलेल्या सेना महाराज यांचा मूळ व्यवसाय नाभिकाचा होता. घरामध्ये बादशाही हजामत करण्याचा मान होता. आपले कर्तव्य पार पाडताना सेना महाराजांचे मन मात्र देवपूजेत रमलेले. ज्ञानेश्वर, तुकारामा इतके संत सेना महाराजांना श्रेष्ठ मानले जाते. संत सेना महाराजांचे अभंग मोठ्या आवडीने आज तागायत गायले जात आहेत. दिनांक 30 रोजी मुरुम येथील अशोक चौकातील मालपणी सभागृहात संत सेना महाराज यांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. या प्रसंगी युवा नेते शरण बसवराज पाटील, व्यंकट जाधव, गौस शेख, सुजित शेळके, मुरुम शहर नाभिक संघटना अध्यक्ष विलास सुरवसे, सलून दुकान अध्यक्ष सुभाष कटाले, उपाध्यक्ष भागवत सुरवसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते संत सेना महाराजावर पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आला. यावेळी प्रवीण पंडित, नंदकुमार कोरे, महादेव माने, आबा माने, राघवेंद्र सुरवसे, मोहन सुरवसे, व्यंकट माने, संतोष सुरवसे, सूरज सुरवसे, अनिल माने, दिलीप माने सह समाज बांधव, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता संपन्न झाले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.